jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोरोना साथीच्या काळात जीवन हे किती क्षणभंगूर आहे हे आपण अनुभवले आहे. दुसऱ्याने आपल्यासाठी काय केले त्यापेक्षा आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी काय करतो याला महत्त्व आहे. प्रत्येकाने निष्काम कर्म करण्याची सवय लावल्यास मोठे आत्मिक समाधान मिळेल असे प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी केले. महाराष्ट्र होमगार्ड संघटनेचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे पोलीस मुख्यालयावर आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी ते बोलत होते. नेवासा तालुक्यातील गळनिंब शिरसगावसह चौदा गावांना जीवनदायी ठरलेल्या प्राधिकरण योजनेच्या दुरुस्तीच्या कामाची मुदत संपली आहे. काम पूर्ण न झाल्याने व कुठलीही कारवाई होत नसल्याने कोट्यवधी रुपयांचा निधी केवळ ठेकेदारांना मालामाल करण्यासाठी होतो का, असा सवाल आता लाभार्थी जनता करू लागली आहे. त्यामुळे सुमारे चौदा गावांना जीवनदायी ठरलेल्या या योजनेचे पाणी कधी मिळणार असा प्रश्न लाभार्थी नागरिक विचारू लागले आहे. पंतप्रधान राष्ट्रीय सहाय्यता निधी अंतर्गत रुग्णांना देण्यात येणारी तीन लाख ही कमाल रक्कम वाढवण्यात यावी, तसेच एका सदस्याची पस्तीस रुग्णांची मर्यादा हटवून ती अमर्यादित करण्याची आग्रही मागणी नगरचे खासदार निलेश लंके यांनी सोमवारी लोकसभेत केली. खासदार लंके म्हणाले, पंतप्रधान राष्ट्रीय सहाय्यता निधी अंतर्गत देण्यात येणारी कमाल रक्कम तीन लाख रुपये आहे. पंतप्रधान राष्ट्रीय सहाय्यता निधी अंतर्गत नेमण्यात आलेल्या पॅनलमध्ये रुग्णांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. ही संख्या लवकरात लवकर वाढवून एका तालुक्यात किमान एक रुग्णालय या पॅनलमध्ये घेण्याची मागणी निलेश लंके यांनी केली आहे. राहता तालुक्यातील शेती व्यवसायात अग्रेसर असलेल्या वाकडी गावात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. शेती पिके, शेती अवजारे, विद्युत मोटार, केबल, विहिरी कामाचे अवजारे यांसह शेळ्या, बोकड चोरीचे प्रमाण वाढत चालले आहे. सोमवारी वाकडीत ग्रामस्थांची बैठक झाली. यावेळी परिसरात होणाऱ्या या चोऱ्या आणि रस्त्यांच्या बंद कामाबाबत गावकऱ्यांनी केलेल्या तक्रारीवरून अभिजित पोटे यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना दूरध्वनीवर संपर्क करून पोलीस वेळेवर पंचनामे करण्यासाठी कधी येत नसल्याची तक्रार केली.
गरजू महिला व मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील महिलांनी या योजनेच्या लाभासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, जिव्हाळा हाऊस, खोडदे यांची इमारत, वंदे मातरम कॉलनी, कल्याण रोड, अहिल्यानगर येथे अर्ज करावे असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम सुरू होऊन जवळपास एक महिन्याचा कालावधी पूर्ण होत आहे. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात अद्यापपर्यंत एकाही साखर कारखान्याकडून ऊस दराबाबत निर्णय घेतलेला नाही. परंतु कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत साखरेच्या घसरलेल्या दराचा विचार न करता दोन हजार चोवीस पंचवीस या गळीतास येणाऱ्या ऊसाला पहिली उचल प्रति मेट्रिक टन दोन हजार आठशे रुपये देण्याचे जाहीर करून गाळप झालेल्या ऊसाचे पंधरवाड्यानिहाय पेमेंट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले असल्याची माहिती कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. जिल्ह्यात एकोणावीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताहाअंतर्गत प्रशासन गाव की ओर हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा व नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित बैठकीत दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ हे बोलत होते. कर्जत तालुक्यातील परिटवाडी येथील ग्रामस्थांकडून गावाची भौगोलिक परिस्थितीची माहिती घेत त्याच गावाचा नकाशा हुबेहूब रेखाटत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय हाळगाव येथील कृषी कन्यांनी ग्रामीण कृषी जागरूकता व औद्योगिक कार्यानुभव प्रकल्पांतर्गत कृषी विस्तार शिक्षण ग्रामीण सहभागी मूल्यांकन उपक्रम सादर करीत वाहवा मिळवली. नेवासा तालुक्यातील एका शाळेत विद्यार्थ्यांकडून प्रत्येक तासासाठी सातशे रुपये शुल्क आकारले जात आहे. या शाळेतील पैसे वसुलीचे पोलखोल एका सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. ही बाब चव्हाट्यावर येऊ नये म्हणून शाळेतर्फे प्रयत्न करण्यात आलेले आहे. हा प्रकार गेल्या काही महिन्यांपासून सुरू असल्याची चर्चा आता तालुक्यात सुरू झाली आहे. या शाळेवर आता प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा प्रकार शाळेत होऊनही त्याची माहिती संस्था चालकांना नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.
संगीताची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सवाई गंधर्व महोत्सवात अहिल्यानगरची कन्या आदिती गराडे हिच्यासारखी हार्मोनियमचे सूर निनादणार आहे. या महोत्सवात हार्मोनियम वादन करण्याचा बहुमान मिळालेली ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आजपर्यंतची पहिलीच महिला वादक ठरली आहे. पुण्यात अठरा ते बावीस डिसेंबर या दरम्यान सवाई गंधर्व महोत्सव होत आहे. यात वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या सांगीतिक कार्यक्रमात नगरची रहिवासी असलेली आदिती हार्मोनियम वादन करणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.